नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी राबवल्या जाणाऱ्या महाडीबीटी फार्मर स्कीमच्या योजना आता प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावरती राबवल्या जात आहेत. या अर्थी ज्याचा अर्ज पहिला येईल किंवा जो अर्ज प्राधान्याने पहिला पात्र होईल अशा अर्जदार शेतकऱ्यांना पुढे सोडतीमध्ये पात्र केलं जात आहे. आणि गेल्या काही दिवसापासून आपण पाहिलेले आहे, याच्या अंतर्गत उपलब्ध झालेल्या निधीच्या आधारे, लक्षांकाच्या आधारे सोडत लागली जात आहे. गेल्या 8 दिवसांमध्ये प्रत्येक 8 दिवसाच्या अंतरावरती एक एक सोडत लागलेली आहे. 8 ऑगस्ट 2025 रोजी सुद्धा एक सोडत लागलेली आहे, ज्याच्यामध्ये आता लाभार्थ्यांना पुढील 7 ते 10 दिवसांमध्ये आपली कागदपत्र अपलोड करावी लागणार आहेत, अशा प्रकारे सांगण्यात आलेलं आहे. मित्रांनो, याच्यामध्ये कृषीयांत्रिकीकरण असेल किंवा एकात्मिक फलोत्पादन असेल, फळबाग लागवड असेल किंवा इतर जे काही विविध बाबी राबवल्या जातात, या विविध बाबींसाठी लाभार्थ्यांना पात्र करून कागदपत्र अपलोड करण्यासाठी सांगितलं जात आहे. यापूर्वी आपण बऱ्याच साऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या योजनेसाठी काय कागदपत्र लागतात याच्याबद्दलची माहिती घेतलेली होती, परंतु माहिती घेत असताना बऱ्याच साऱ्या मित्रांच्या माध्यमातून कांदा चाळीसाठी लागणारे आराखडे असतील, एस्टिमेट असतील किंवा इतर विविध योजनांसाठी लागणारे बंधपत्र असतील, सहमतीपत्र असतील ही मागितली जात होती किंवा कशी उपलब्ध केली जातील अशा प्रकारे विचारणा केली जात होती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ही कागदपत्र PDF स्वरूपामध्ये उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक देण्यात आलेली आहे. त्या लिंकमध्ये ज्या विविध प्रकारचे बंधपत्र, सहमतपत्र किंवा तुमचे जे काही आराखडे असतील, एस्टिमेट असतील, कांदा चाळ छोटी असेल, मोठी असेल, त्याच्यासाठी लागणारे जे काही एस्टिमेट असतील किंवा फळबाग लागवडीचे एस्टिमेट असतील, हे सर्व तुम्हाला PDF स्वरूपामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. ज्या योजनेसाठी जी काही कागदपत्र आवश्यक आहेत ती कागदपत्र, त्याच्यासोबत लागणारी कागदपत्र आपण या ठिकाणी जोडू शकता. कृषी यांत्रिकीकरणासाठी लागणारं कोटेशन, टेस्ट रिपोर्ट तुम्हाला ज्या काही विक्रेत्याकडून तुम्ही ज्या ठिकाणी अवजार खरेदी करणार आहात त्या ठिकाणी उपलब्ध होत आहे. टेस्ट रिपोर्ट तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने देखील उपलब्ध करता येतं आणि बाकीची जी काही कागदपत्र आहेत ही कागदपत्र तुम्ही PDF स्वरूपामध्ये डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारचं एक महत्त्वाची अशी माहिती होती. त्याच्या व्यतिरिक्त जर काही माहिती हवी असेल किंवा इतर जी काही कागदपत्र आवश्यक असतील तर नक्की कमेंट करा, ते सुद्धा तुम्हाला नक्की उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणारच आहे. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.